नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गणितला मी या युट्यूब चॅनलवर. मंडळी, बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ करतो आहोत. अ, काहीतरी एक अडचण झालेली आयुष्यामध्ये आणि त्यातनं कुठेतरी सावरण्याचा प्रयत्न होतो आहे आणि नक्कीच त्यातनं आता परिस्थिती पूर्ववत झाली आहे आणि नक्की काय परिस्थिती होती त्याचा एक डिटेल व्हिडिओ आपण नक्कीच आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करू अ, आणि तो कशा संदर्भात असेल ते आपल्याला नक्कीच अ, त्या व्हिडिओमध्येच कळेल. सध्या काही सांगणार नाही, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतो आहेत आणि आज आपण बाहेर निघालो आहोत ते एका कार्यक्रमासाठी जो बदलापुरातच आहे. आपल्याला निमंत्रित केलं आहे त्या कार्यक्रमात. आपण त्या कार्यक्रमात जाऊ, त्या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ, तिथे तिथल्या आपल्या कोकणातल्या मंडळीशी गप्पा मारू आणि एक धमाल मस्ती करू. सोबत विकेश असणार आहे, विकेश देखील आपल्याला व्हिडिओमध्ये आपल्याला सोबत असणार आहे. तर नक्कीच एक छान माहितीपूर्ण आणि एक धमाकेदार व्हिडिओ आपल्याला बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवरती पाहता येणार आहे. आपला व्हिडिओ नक्की आवडेल आणि आपला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आपला मित्र विकेश आलाय, आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये त्याला पाहिलं सुद्धा असेल. विकेश, कसा आहेस?
काय मस्त.
आणि काय गावच्या घराचं काम कुठपर्यंत आलं आपल्या?
गावचा घर आज वरच्या छप्परचं सामान पडलंय.
हं. हे कारागिरांची मारामार असताना रे काय?
कारागिरी म्हणजे त्याचा काम दुसरीकडे चालू होतं ना.
अच्छा, मग काय आजचा प्लॅन काय, कसं काय करायचं?
सगळे आता आपले दिनेश नवले साहेबांच्या स्टॉलला जायचं.
हां, त्या स्टॉलला भेट देऊया, त्याच्या बघूया त्याचं काय प्रोडक्ट आहे. आपण टेस्ट तर करून झालं आहे, पण पहिल्यांदा स्टॉल लावला आहे, त्याची माहिती घेऊया. आणि नंतर आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग जो आपला मंडळ आहे बदलापुरातला त्यांना भेट देणार आहोत आणि बघूया कशी कमाल. चला तर जाऊया.
चला. हो बेस्ट.
हा आहे गांधी चौक आणि इथूनच आहे हे काटदरे मंगल कार्यालय आणि इथे विविध शिबिरं असतात, विविध कार्यक्रम असतात आणि आता सध्या चालू आहे मकर संक्रांतीनिमित्त भव्य प्रदर्शन आणि विक्री आणि आपला बदलापुरामधला मित्र दिनेश नवले याचा स्टॉल आहे. तर आपण त्या स्टॉलला आपण आज भेट देणार आहोत. मंडळी बघा, इथे विविध असे कसे स्टॉल लागले आणि विविध पदार्थ आहेत इथे.
आज वरचं सामान पडलं.
ते हा दिनेशचा स्टॉल. तर हा दिनेशचा स्टॉल आहे, स्टॉल नंबर अठ्ठावीस. अठ्ठावीस. काय म्हणतो दिनेश?
मस्त, पहिल्यांदा अनुभव घेतोय हा
अच्छा, म्हणजे स्टॉल पहिल्यांदाच लागला ना आपला?
स्टॉल पहिल्यांदाच.
काय कसं वाटतंय?
चांगलं आहे, चांगलं वाटतं, एक वेगळा अनुभव.
अच्छा, आणि काय कोणते कोणते हे ठेवलेत पदार्थ आपल्याकडे?
रिस्पॉन्स कसा आहे?
हे सोलापूरचे पदार्थ आहेत. सर्वात प्रथम लज्जतदार सोलापुरी पदार्थ,
अच्छा अच्छा, हा दिनेशचा ब्रँड आहे लज्जतदार आणि त्याचे हे सगळे लज्जतदार पदार्थ.
शेंगाची चटणी,
सोलापूरचे प्रसिद्ध शेंगा चटणी, कारळ चटणी, जवस चटणी, केसूर मसाला, कडक भाकऱ्या, अच्छा ज्वारी आणि बाजरी, शेवया आणि हे सगळे आपले घरगुती प्रोडक्ट.
कारळ चटणी, जवस चटणी, हा मसाला, कडक भाकऱ्या आहेत, बाजरी आणि ज्वारी आणि या शेवया आहेत. घरगुती आहे, होममेड.
अच्छा, मंडळी जर आपल्याला जर हवे असतील हे पदार्थ तर नक्की आपण दिनेशशी संपर्क साधा. तर दिनेशचा कॉन्टॅक्ट डिटेल्स आपण डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुला खूप खूप शुभेच्छा आणि असाच प्रगती करत राहा.
धन्यवाद भावा.
तर मंडळी आपण दिनेशच्या स्टॉलला भेट देऊन आता चाललेलो आहोत घोरपडे चौक आणि तिथे आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळाचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमामध्ये बदलापुरातील कोकणस्थ बरेच जण भेटणार आहेत आणि तिथे आपण छान धमाल करणार आहोत, आपण कार्यक्रमाचा आस्वाद घेणार आहोत. तर बघूया, पहिल्यांदाच या कार्यक्रमात जातोय. बदलापूरला येऊन मला साधारणतः एक आठ दहा वर्ष झाली आणि त्याच्यानंतर आपण बदलापुरात येतो या कार्यक्रमासाठी आणि बघूया कार्यक्रमात कसं वाटतं, कोण ओळखीचे भेटतात का आणि एक छान धमाल असणार आहे. कारण आज कामानिमित्त धंद्यानिमित्त बरेच जण विविध शहर शहरात आलाय आणि विकेश सुद्धा आपला देवगडातलाच ना. विकेश, तू गेलेलास या कार्यक्रमाला पहिले कधी?
मला पण आता बदलापूरमध्ये मी दोन हजार पाच पासून आहे.
अच्छा
म्हणजे मंडळ हे माहीत आहे मला. गेल्या वर्षी त्या पहिल्या वर्षी भरवलं त्या आपण ते पण केलेलं आहे.
अच्छा, तर हो, तो आंबा काजू महोत्सव तिथे पहिली भेट झालेली.
तिथेच आपली भेट झाली पहिली.
तर मंडळी असेच आपले बरेचसे जण कोकणस्थ आहेत, कोकणातले आहेत आणि त्यांची अशा कार्यक्रमानिमित्त भेट होते, ओळखी होतात. तर आज कामाधंद्यानिमित्त प्रत्येकजण विविध शहरात जाऊन स्थायिक झाला आहे तिथे आणि बदलापूर देखील हा कोकणाचाच भाग आहे आणि ही सगळी कोकण किनारपट्टीतली बरीचशी माणसं आज आपल्या उदरनिर्वाहासाठी आपल्या बदलापूर शहरात आले, तर त्यांची भेट होते. तर
चोपडेकर खंय गेलो?
मान्यवर वर- मंडळी आपल्या समोर बसलेली आहेत आणि काही समोर ज्यांनी खरंच मंडळ रुजवलं, वाढवलं, या सगळ्यांच्या अथक प्रयत्नातून दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. मी मंचावर उपस्थित असलेल्या सदस्यांना विनंती करेन की आपण दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची अधिकृतरित्या सुरुवात करावी.
बायगो माझी सांगू काय कोकणची माती, गऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय देवा या जागीच रखवालदार महाराजा.
होय महाराजा,
प्रथम पूजनीय श्री गणेशाय नमः. बदलापूरची गावदेवी माता, कोकणातील आमचे दैवत श्री स्वामी समर्थ साटम महाराजा, बा देवा महाराजा, बारा गावची बारा बारा विवाहाच्या महापुरुषा, तुमच्या या कार्यक्रमात आगमन होऊ दे महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा.
तुझ्या समोर नारळाचा पट ठेवलाय महाराजा. सालाबाद प्रमाणे आज रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळ बदलापूर मंडळाचा तेरा तेवीसवा वर्धापन दिवस योजलेला असा रे महाराजा. कोकणची भूजी भूमी सुजलाम सुफलाम होऊ दे रे महाराजा. रत्नागिरी सिंधुदुर्ग महिला रहिवासी मंडळाचा विजय असो रे महाराजा. गणपती गजानन महाराज की, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी. या बदलापुरात रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासीचं एक सुंदर असा कोकण बौद्ध पुढच्या वर्षीप्रमाणे होऊ दे रे महाराजा. आणि अशी सगळ्यांची साथ असू दे रे महाराजा. आणि सर्वांना आपली कृपादृष्टी या लेकरांच्या इकडे लेकरांच्या पालकांशी मुलांशी असू दे रे महाराजा. आणि असंच वर्षानुवर्ष तुझा कार्यक्रम वर्षानुवर्ष तूच करून घे रे महाराजा.
नाहीये, नाव नोंदणी केलेली नाहीये, त्या स्पर्धकांनी पहिल्या रो मध्ये आपलं नाव नोंदणी करायची आहे. आणि जे तुमचे चेस्ट नंबर आहेत हीच तुमची ओळख राहणार आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंफला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशी प्रेरणा घेऊन एकोणीसशे सत्त्याण्णव साली श्री श्री रमाकांत सावंत, श्री मोहन जेवणकर, अरविंद सावंत, सुरेश रावराणे यांसारख्या ध्येयवेड्या मंडळींनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली या मंडळाची स्थापना केली. तदनंतर दोन हजार एक साली या मंडळाची अधिकृत नोंदणी झाल्यानंतर मंडळाच्या कार्यकारिणीत असलेल्या अनेक सुविध, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि ध्येयवेड्या कार्यकर्त्यांनी आज हे मंडळ पुढे आणलं आणि आज तेविसावा वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत. त्याचबरोबर आपण मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करत आहोत. याचे सगळं श्रेय या स्टेजवर बसलेल्या आणि तुम्हा सगळ्यांचे आहे.
तर सगळीकडे असं म्हणतात की बोर्डामध्ये महिलाच येतात, जास्त टक्के महिलाच मिळवतात, अभ्यासामध्ये महिलाच हुशार आहेत, असं सगळं सगळं असतं. तर आता आपण आपल्या महिला किती आपल्याला मदत करतात आणि आपण किती त्यांना मदत करतोय आणि आपलं मंडळ कुठल्या स्टेजला नेऊन ठेवतोय हे आपल्याला पाहायचं आहे. आणि हे कधी आहे तर आपण सगळे त्यांना मदत करणार तेव्हा, आपण त्यांना सजेशन देणार तेव्हा. मंडळ का झालं आणि का हवंय मला सांगा. आपण एवढ्या लांबून जेव्हा येतो, आपल्या गावात आपल्याला एकटे पण वाटतं का कधी? कधीच वाटत नाही. कारण आपल्याला माहिती आहे की माझ्या गावात माझ्या घरात मी जरी एकटा राहिलो तरी मला मदतीला माझी सगळी माणसं जरा खाटखूट झालं तरी पळत येणार आहेत आणि आपण एखाद्या बिंदास घरात राहतो. आणि आपण एवढ्या लांब इथे येऊन जेव्हा राहत असतो तेव्हा आपल्याला जसं गावात वाटतंय तसं इथे वाटलं पाहिजे की आपल्या गावातली मंडळी एवढी आहे की माझ्या बाबतीत जरा जरी काय झालं तरी सगळी माणसं पळत येणार आहेत. हे होण्यासाठी आपल्याला मंडळाची गरज आहे. कारण मंडळाची गरज केव्हा कळते? आपण इथे येणार, एकामेकाची ओळख होणार, ओळख झाल्यानंतर आपल्यातले कितीतरी लोक अशा चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगल्या चांगल्या हुद्द्यावर, कोणी पोलीसमध्ये असतो, कोणी नगरपालिकेत असतो, कोणी महानगरपालिकेत असतो, कोणी सरकारी हॉस्पिटलमध्ये असतो. मला सांगा, अशा ठिकाणी चांगल्या हुद्द्यावर असतात आणि आपल्या सगळ्या जनमानसाला अशा लोकांची गरज असते. प्रत्येकावर काही ना काहीतरी वेळ येते आणि त्या वेळेला ही अशी माणसं आपल्याला उपयोगात पडतात. मग त्याच्यासाठी मी सगळ्यांना आवाहन करेन की आपण प्रत्येकाने मी कुठल्या पदावर आहे, आणि मी आपल्या माणसांसाठी काय करू शकतो हे मला वाटतं मंडळाकडे माहिती द्यावी. आणि कारण काय सांगतो त्याचं, की माहिती एकदा मंडळाकडे आली, उद्या मला एखाद्या ठिकाणी कुठली तरी गरज पडली, उद्या समजा नगरपालिकेतच असेल, एखाद्या पोलीस स्टेशनलाच असेल, तर अशा गरजेच्या वेळी जर आपण मंडळाच्या कार्यकारिणीच्या सदस्यांना जर आपण कॉन्टॅक्ट केला तर बाबा ही मदत तुला अमुक अमुक व्यक्ती करेल, आपल्या मंडळाचा व्यक्ती तिथे आहे आणि हा त्याचा नंबर आहे, एवढं आपलं एकामेकाचं कोरिलेशन जमलं पाहिजे. नुसतं कमिटी आणि आपण केव्हा तरी येणार कार्यक्रमासाठी असं आपल्याला मंडळ ठेवायचं नाही आहे.
या ज्येष्ठ सदस्यांचं शाल देऊन स्वागत करावं. असलेल्या चव्हाण साहेबांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं आभार व्यक्त करावं. त्यांचं ऋण एवढं मोठं आहे मंडळावर की त्यांच्या ऋणातून आम्ही मुक्त होऊच शकत नाही, पण तरी पण एक आभार म्हणून आमच्यातर्फे टाळ्यांचा खरं तर कडकडाट व्हायला पाहिजे होतं. एवढ्या ज्येष्ठ व्यक्तीचा आपण आदर सत्कार करतोय आणि कोकणातली माणसं, तुम्ही दिलदार माणसं असाल तर एवढ्या टाळ्या टाळ्यांमध्ये अं, काही पैसे घेऊन विकत घ्यायचे नाही आहेत टाळ्या. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत, जबरदस्त. अजून तरी जीएसटी नाहीये, अठरा टक्के काय अठ्ठावीस टक्के जीएसटी वाजल्यासारखे टाळ्या वाजतायत. हा, प्रत्येक क्षण आनंदी आणि उत्साही व्हायचा असेल तर टाळ्यांचा कडकडाट हा कायम गुंजत राहिला पाहिजे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिव छत्रपती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मंडळ संपूर्णपणे खांद्यावर झेलून ज्यांनी आत्तापर्यंत या मंडळासाठी अगदी स्वतःचा देह झिजवला असे माझे वडील कैलासवासी मोहन चेंदवणकर यांना विनम्र अभिवादन करून मी आज खरोखर दोन शब्द बोलणार आहे. मगाशी ज्या ज्या वेळेला ह्या इथल्या लोकांचे म्हणजे ज्या मंडळ मंडळासाठी ज्यांनी ज्यांनी आपला देह झिजवला अशा लोकांचे ज्यावेळेला आम्ही ते सत्कार करत होतो माझे पण डोळे भरून आले. खरोखर सत्त्याण्णव साली म्हणा किंवा दोन हजार एक असेल किंवा आता हे दोन हजार चोवीस पंचवीस असेल, मंडळासाठी अहोरात्र ही लोकं काम करतायत. जे जे करता येईल आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मंडळाच्या लोकांसाठी ते ते करत होते, हे आम्ही डोळ्याने बघत होतो. आणि मला सांगायला खरोखर अभिमान वाटतो की आमच्या वाडवडिलांनी हे जे काही मंडळ उभं केलं आणि त्या मंडळाचं आज अध्यक्षपद ज्या वेळेला मंडळाच्या पुरुष पदाधिकाऱ्यांनी ज्या वेळेला माझ्याकडे दिलं, म्हणजे अगदी महिलांची कमिटी, म्हणजे मला वाटतं बदलापूर शहरातलं हे एकमेव पहिलं मंडळ असेल की जिथे महिलांची कमिटी तयार झाली. महिला ज्या वेळेला घरातून बाहेर पडतात ते काय काय त्या काय काय करू शकतात हे आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये बघत आलो. इथे कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता मी जरी आज कुठल्या पक्षाची पदाधिकारी असली तरीसुद्धा आम्ही ह्या मंडळामध्ये कुठेही राजकारण करत नाही. मंडळात येणारा हा प्रत्येक सदस्य हा आपला आहे असं म्हणून आम्ही काम करत आलेलो आहोत.
तुम्हाला एक छोटीशी मी गंमत सांगेन. चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या या बदलापूर शहरात ज्यावेळेला मी स्वतः ट्रॅव्हलिंग करते, आम्ही ज्यावेळेला फर्स्ट क्लासमध्ये मालवणीमध्ये बोलतो ना, त्यावेळेला उल्हासनगरमध्ये चढणारी शिंदीबाई आमच्या तोंडाकडे अगदी आतुरतेने बघते की अगदी तिला आपुलकी वाटते की हे काहीतरी वेगळं बोलतायत, हे काहीतरी छान बोलतायत. आणि मालवणी भाषा ही ऐकायला खूप सुंदर वाटते. त्यामुळे ट्रेनमधून प्रवास करता करत असताना ज्यावेळेला समोरचा माणूस मालवणी आहे हा कसा ओळखायचा हे तुम्हाला सांगायला नको. आवाज खणखर, स्पष्टोक्तेपणा आणि प्रामाणिकपणा असलेला हा मालवणी माणूस ज्यावेळेला ट्रेनमधून प्रवास करतो आणि ह्या बदलापूर शहरामध्ये स्थायिक होतो, तर माझी सर्वांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त आपण ट्रेनने प्रवास करत आहात करत असाल तर आपला बाजूला बसलेला व्यक्ती हा कोकणातलाच आहे आणि तो बदलापूरचाच आहे. त्यामुळे हा बदलापूर आपलं जे मंडळ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळ याचा सभासद होणं फार गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आत्ता बनत चाललेली आहे. आपल्याला माहिती असेल आपल्या आजूबाजूला काय चाललंय. या मंडळाच्या मार्फत लाठीकाठी प्रशिक्षण असेल, मुलींना गुड टच बॅड टच प्रशिक्षण असेल, हे आम्ही आता हळूहळू उपक्रम चालू करणारच आहोत. आपले बचत गट असतात, बचत गटांना निधी कुठून मिळावा, कसा मिळावा, कसा आपला व्यवसाय आपण उभा करावा यासाठी मंडळाचा बदलापूर शहरामध्ये आपला एक सिंधुदुर्ग पतपेढी आहे, आपल्याला त्याच्यातून सुद्धा मार्गदर्शन मोलाचं मिळेल.
करणाऱ्या दामले मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत.
मराठीचे पाढे सगळ्यांना येतात का? येतात ना? एक दोन तीन चार पाच शंभरापर्यंत येतात की नाही? शंभरापर्यंत येतात की नाही? हो की नाही? बरं, मग माझ्यासोबत एक पाढा म्हणणार का मराठीचा? नक्की म्हणणार का? अहो हो की नाही? मग मी बाहेर. हा, मग मराठीचा एक पाढा तुम्हाला माझ्यासोबत म्हणायचा आहे. तयार आहात? अहो तयार आहात का? हो, एनर्जी नाही मग मुलांमध्ये कशी काय एनर्जी येणार? तयार आहात की नाही? हा, येस. चला मग मराठीचा एक पाढा आता माझ्यासोबत तुम्हाला म्हणायचा आहे. सुरुवात करू? करू का सुरुवात? चला तर मी आता मराठीचा एक पाढा म्हणायला सुरुवात करतोय. मी म्हणाल्यानंतर माझ्यासोबत तुम्हाला तो पाढा म्हणायचा आहे. जे चुकतील ते पालक रद्द. चालेल? हा, चला सुरुवात करतो. तयार आहात? अहो तयार आहात की नाही? हा, तर मी मराठीचा एक पाढा म्हणायला सुरुवात करतोय. एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन, एकावर चार, एकावर पाच, एकावर सहा, शहाण्णव. कोणत्या शाळेत गेला होता?
एकावर सहा शहाण्णव.
एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन त्र्याण्णव. अगदी तुम्ही नव्याण्णव पर्यंत चालला होता.
इथे येण्यामागची माझी एवढी तडफड होती की या मंडळाची विद्यमान अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याची सुपुत्री आणि बदलापूरचा बुलंद आवाज आणि त्याने या मंडळाची आता अध्यक्षपदाची धुरा स्वीकारलेली आहे. संगीताच्या दृष्टीने हे पद काय फारसं मोठं नाही आहे, पण आम्हा मंडळाच्या जुन्या जाणत्या सभासदांना संगीता फार महत्त्वाची वाटते आहे आणि म्हणून संगीता ही आमची कन्या आहे. हिचं कोकण कन्या म्हणून मीच नामांतर केलं होतं.
आयोजकांचं मी खूप मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला इथे ॲज अ जज म्हणून अ, संधी दिली आणि सुरुवातच इतक्या दिमागदार लावणीने या चिमुरडीने सुरुवात केलेली आहे. तिचे एक्सप्रेशन, तिचं एनर्जी आणि मुळात म्हणजे हे वय असं आहे की अ, एवढी सगळी ऑडियन्स बघून मुलं घाबरतात, म्हणजे आम्ही मोठ्या मोठ्याली पण घाबरतो, पण या ज्या कॉन्फिडन्सने तिने लावणी परफॉर्म केली, खूप छान पद्धतीने सादर केलं.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. मॅडम, आपलं मत?
अ, सागर सर म्हणाले तसं रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवाशी मंडळ कुळगाव बदलापूर परिसर सगळ्या आयोजकांचे खूप खूप आभार आणि अ, खूप जोरदार सुरुवात झालेली आहे स्पर्धेला आणि इतकी छान गोड इतकी हसरी मुलगी आली आमच्यासमोर आली आणि मस्त परफॉर्म करते. किती छान वाटते माहिती का आम्हाला. तू पण हस जरा मस्त. किती छान केलंस तू डान्स. सगळ्यांनी टाळ्या वाजवा एकदा हिच्यासाठी. आणि आता येणाऱ्या प्रत्येक स्पर्धकासाठी सगळ्यांनी मस्त जोरदार टाळ्या वाजवा, म्हणजे सगळ्या मुलांचा उत्साह आहे ना तो असाच कायम टिकून राहील आणि त्यांना डान्स करायला खूप मज्जा वाटेल. आणि सगळ्या स्पर्धकांना खूप खूप शुभेच्छा, सगळ्यांना खूप छान ऑल the best आणि मस्त परफॉर्म करा. परीक्षा आपली स्पर्धा वगैरे असं काही डोक्यात ठेवू नका, आपल्याला यायचंय आणि छान परफॉर्म करायचंय सगळ्यांसाठी. आपण इथे आपला आनंद आपण इथे येऊन व्यक्त करणार आहोत, या भावनेने तुम्ही सगळ्यांनी इकडे येऊन परफॉर्म करा. ओके, मस्त आहे एकदम.
जबरदस्त जबरदस्त. कशी वाटली कार्यक्रमाची गोड सुरुवात? जबर.
की गोड माणसं आमच्या कोकणातली. का शीतलला जेव्हा अंगणवाडीला जाते तेव्हा ते आपल्या घरी येऊन जातात, दोन तीन दिवस त्यांच्याजवळ वस्तीला राहतात आणि तिथं त्यासुद्धा तिथे सुद्धा खूप असा मान सन्मान करतात. खरंच माझी बोललेलंच आहे का आमची कोकणची माणसं साधी बोली, खरंच आमची कोकणची माणसं ती आमची आहेत आणि साधी बोली आहेत.
दुसरी महत्वाची गोष्ट, या ठिकाणी मी आता बालीला गेलो होतो इंडोनेशियाला. बालीला जेवढं निसर्ग सौंदर्य आहे त्याच्या कितीतरी पट निसर्ग सौंदर्य आमच्या कोकणामध्ये. परंतु पर्यटनासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या कोकणामध्ये निर्माण करण्यामध्ये आम्ही राजकीय मंडळी कुठेतरी कमी पडलोय. त्याच्यामुळे बालीला एका वर्षाला साडेतीन ते चार कोटी लोक व्हिजिट देतात आणि आमच्या कोकणामध्ये तेवढा पर्यटक येत नाही. आज कोकणातला माणूस मुंबईमध्ये येतो. अजून काही वर्षांनी निश्चित अशी परिस्थिती तयार होईल की कोकणातनं मुंबईला येणाऱ्यांची संख्या त्या ठिकाणी कमी होईल आणि कोकणामध्ये स्वयंरोजगार त्या ठिकाणी निर्माण होईल. इतकं चांगलं वातावरण कोकणामध्ये आहे. मालवण असेल, तारकर्ली असेल, रत्नागिरी असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये अतिशय चांगलं पोटेन्शियल आहे. आणि त्यामुळे माझी या समोर बसलेल्या सगळ्या तरुणांना विनंती आहे की कृपा करून तुम्ही प्रत्येकाने कोकणामध्ये काही ना काहीतरी उद्योग त्या ठिकाणी काढा. सावंत साहेब इथे उद्योग करतात, आता तुम्ही जाऊन कोकणामध्ये उद्योग चालू करा, जेणेकरून कोकणाची पुढची पिढी मुंबईला न येता हा संपूर्ण कोकण पट्टा हा खरोखर आपण बऱ्याच वर्षापासून ऐकतो की कॅलिफोर्निया होणार आहे, तो कॅलिफोर्निया कॅलिफोर्निया झाल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी तुम्ही तरुण पिढींनी कोकणामध्ये एक प्रकारचे उद्योग असतील, ते I T क्षेत्रातले असतील, पर्यटन क्षेत्रातले असतील, ते उद्योग त्या ठिकाणी काढायला पाहिजे, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
शिवसेना आणि कोकण यांचं वेगळं नातं आहे, कारण शाखा प्रमुख म्हटला की शिवसेनेचा शाखा प्रमुख हा कोकणीच असतो पहिला. त्यामुळे मी आतापर्यंत माझ्या आमच्या कात्रपमधले जेवढे शाखा प्रमुख आहेत ते पहिले शिवसेनेचे शाखा प्रमुख हे कोकणीच माणूस आहे, कारण त्या कोकणी माणसाला खरोखर बाळासाहेबांबद्दल नितांत प्रेम होतं. आम्हाला तुम्ही घडवलंय, त्यामुळं तुमच्या पुढच्या वाटचालीत आमचा खारीचा वाटा हा नक्की असेल. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी दरवर्षी न चुकता कितीही मला महत्त्वाची कामं असली, अगदी कितीही महत्त्वाची, तरी मी आंगणेवाडीच्या भराडी देवीला जाते आणि तिचं दर्शन घेते.
सर्व व्यासपीठावरील मान्यवर नक्कीच तुमच्या पाठीशी राहतील, आम्ही सुद्धा राहू. आमच्या मामाने सांगितलं का खारीचा वाटा असेल, पण ते सिंहाचा वाटा देतील आणि सांगतील खारीचा वाटा आहे.
न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तर मंडळी, बदलापुरातील रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळाचा हा तेविसावा वर्धापन दिन आपण पाहिला. एक छान सुंदर अनुभव होता. या निमित्ताने बदलापुरात स्थायिक झालेले की बदलापुरात राहायला आलेले हे बदला आपले कोकणातले रहिवासी मंडळी या निमित्ताने एका व्यासपीठावरती आले. आयोजकांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि प्रमुख पाहुण्यांचं मार्गदर्शन झालं. आणि आपण एका शहरात जेव्हा स्थायिक होतो, दूरवरून आपण आपल्या गावाखेड्यातनं किंवा आपल्या प्रांतातनं आपण एका ठिकाणी स्थायिक होतो, तेव्हा एकत्रित असण्याचं आणि या मंडळाचं आणि याचं सदस्यत्व असणं कितपत गरजेचं आहे आणि यातून आपल्याला कशा प्रकारे मदत होते याबद्दल खूप छान मार्गदर्शन झालं. विविध कार्यक्रम होते आणि त्या कार्यक्रमामध्ये खूप धमाल मस्ती आली. सर्व काही आपल्याला दाखवता आलं नाही, अन्यथा व्हिडिओ खूप मोठा झाला असता. लहान मुलांचे खूप सुंदर सुंदर नृत्य होते आणि ते आपल्याला पाहता आले. खूप छान हा अनुभव होता. आणि जर आपण बदलापुरातले रहिवासी असाल, कोकणातले रहिवासी असाल विशेष करून, तर आपण या रत्नागिरी सिंधुदुर्ग मंडळाचे सदस्य नक्की व्हा. त्या मंडळाबद्दल जी काही माहिती आहे, त्यांचा जो पत्ता आहे तो आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तर आपण नक्की तेथे संपर्क करून या मंडळाचं सदस्यत्व घ्या. या व्हिडिओमध्ये इतकंच. आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्त शेअर करा. आपल्या जर काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.